yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
पालकमंत्रीपदासाठी महायुतीत रस्सीखेच सुरूच, एकाच जिल्ह्यावर अनेकांनी केला दावा.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
मंत्रिपदाची खुर्ची मिळण्यासाठी ज्याप्रमाणे रस्सीखेच सुरू होती तशीच शर्यत पालकमंत्रीपदासाठी देखील पाहायला मिळते. काही जिल्ह्यांमध्ये पालकमंत्रीपदावर एकापेक्षा जास्त पक्षाच्या मंत्र्यांनी दावा करत असल्यानं पालकमंत्रीपदाचे वाटप करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कसरत होणार आहे. सर्व जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची यादी तयार झाली असून पालकमंत्री कोण होईल याचा उलगडा 2 दिवसात होईल, अशी माहिती शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांनी दिली. संभाव्य पालकमंत्र्यांच्या यादीनुसार नागपूरचे पालकमंत्रीपद हे चंद्रशेखर बावनकुळे, ठाण्याचे एकनाथ शिंदे, पुण्याचे पालकमंत्रीपद अजित पवार तर Solapur चे पालकमंत्रीपद जयकुमार गोरे यांना मिळण्याची शक्यता आहे. पंतप्रधान मोदींनी 10 राज्य आणि 2 केंद्रशासित प्रदेशांमध्ये व्हर्च्युअल पद्धतीनं 65 लाख लोकांना स्वामित्व संपत्ती कार्ड वाटले. म्हणाले, आम्ही 2.25 कोटी कागदपत्रे सोपवली. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी भारतीय संघाची झाली घोषणा. मोहम्मद शमीची वापसी, रोहित शर्मा कर्णधार तर शुभमन गिल उपकर्णधार. कोलकाताच्या आरजीकर महाविद्यालयातील डॉक्टरवर बलात्कार आणि खून केल्याप्रकरणी आरोपी संजय रॉय दोषी जाहीर. 20 जानेवारीला होणार शिक्षेची घोषणा. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडच्या जामिनावरील सुनावणी लांबली, मात्र इतर आरोपींना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. Solapur महापालिकेनं लाखापेक्षा जास्त टॅक्स थकबाकी असलेल्या 500 मिळकतदारांची नावे गड्डा यात्रेवर केली प्रसिद्ध.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गोंगे. मोबाईल 9423066909 आणि 8888966909. आता 10वी 12वीच्या हॉल तिकिटावर असणार जात प्रवर्गाचा उल्लेख. 10वी परीक्षेचे हॉल तिकीट सोमवारपासून मिळणार.
गुणरत्न सदावर्तेंच्या संचालकांनी एसटी महामंडळाच्या बँकेत 150 कोटींचा केला घोटाळा. पत्नी जयश्री पाटलांच्या खात्यावर 43 लाख रुपये जमा, एसटी कामगार संघटनेचा आरोप. छगन भुजबळांची नाराजी कायम. शिर्डीत म्हणाले, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेंच्या विनंतीमुळे पक्षाच्या अधिवेशनाला आलो, दादांशी अजून चर्चा नाही. अरविंद केजरीवालांनी वीज, पाणी, औषधे मोफत केली, तेच जिंकणार. दिल्लीच्या झोपडपट्टी भागातील लोक म्हणाले, कामाच्या बदल्यात मत देणार. धनंजय मुंडेंच्या मामी सारंगी महाजन यांनी घेतली देशमुख कुटुंबियांची भेट. म्हणाल्या, मुंडेंनी मंत्रिपदाचाच नव्हे तर आमदारकीचाही राजीनामा द्यायला हवा.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart NX. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता 457, माणिक चौक, Solapur. मोबाईल 9326026060.
हल्लेखोराला सैफ अली खानचा मुलगा तैमूरला मारायचे होते. सैफने बाळाचे नाव तैमूर ठेवले, तेव्हापासून तो रडारवर, जितेंद्र आव्हाड यांचा दावा. वाल्मिक कराड हाच हत्येचा मास्टरमाइंड, आमदार संदीप क्षीरसागर यांचा दावा. महाकुंभात 2 लाख कोटी रुपयांची उलाढाल होणार. 30 कोटी भाविकांच्या आगमनानं 10 लाख लोकांना मिळणार रोजगार. नायजेरियाला मिळाला ब्रिक्स पॅटर्न देशाचा दर्जा. ब्राझीलनं केली घोषणा. आतापर्यंत 9 देश ब्रिक्सचे अधिकृत पार्टनर बनले. भारताचा विकास दर 2025 मध्ये सर्वाधिक 6.5% असेल, आयएमएफचा अंदाज.
लग्नाच्या बस्त्यासाठी VR Pawar सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी. VR Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता 275, चाटी गल्ली, Solapur. फोन 0217 274 4796, 274 4798. मोबाईल 9552744799.
महाकुंभात स्फोटाची धमकी, मध्यरात्रीपर्यंत सर्चिंग तपासात 18 संशयित पकडले. राजनाथ सिंग लष्कराच्या अधिकाऱ्यांची बैठक घेणार. टीव्ही अभिनेता अमन जयस्वालचे वयाच्या 23व्या वर्षी निधन. मुंबईतील जोगेश्वरी रोडवरून दुचाकीवरून जाताना अपघातात मृत्यू.
भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी प्रयागराजमध्ये शनिवारी दुपारी वैदिक मंत्रांचा उच्चार करत संगममध्ये केले स्नान. हिमाचलमध्ये हिमवृष्टी, 2 राष्ट्रीय महामार्ग आणि अटल बोगदा बंद.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.